जय भवानी, जय शिव जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, डफावर थाप टाकतो आज,
डफावर थाप टाकतो आज,
डफावर थाप टाकतो आज,
डफावर थाप टाकतो आज.
जय शिव छत्रपतींचा बाळ, शाहीर शिव छत्रपतींचा बाळ. प्रतापगडाच्या गात युद्धात जी, प्रतापगडाच्या गात युद्धात जी, प्रतापगडाच्या गात युद्धात जी. जय भवानी. राजे, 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 तुम्ही पुन्हा एकदा जन्माला या हो राजे. या महाराष्ट्राला तुमची गरज आहे राजे. तुमच्या काळामध्ये एक औरंगजेब, एक अफजल खान, एक बहलोल, एक मुकर्रब खान, एक शाहिस्ते खान होता राजे. पण आज हजारो औरंगजेब माझ्या धर्माकडे, माझ्या संस्कृतीकडे वाकडी नजर करून पाहताय राजे. तुम्ही पुन्हा एकदा जन्माला या हो राजे. माय बाप हो, छत्रपती शिवाजी राजे पुन्हा एकदा जन्माला येतील, पण त्याच्यासाठी आधी शहाजी निर्माण व्हावे लागतील. इथे घराघरातले शहाजी दिवसभर सुदीवर आहे आणि रात्री सापडतच नाही आहे. राजे पुन्हा एकदा जरूर जन्माला येतील, पण त्याच्यासाठी पहिल्यांदा जिजाऊ मासाहेब निर्माण व्हाव्या लागतील. इथे घराघरातल्या जिजाऊ शेजारणीचं धुणं धुण्यात गुंग आहे, Fair and Lovely, eyeliner, lipstick, mascara यात गुंग आहे. इथे छत्रपती कुठे जन्माला येणार? पण एक काळ होता, या महाराष्ट्रानं दोन सूर्य पाहिले. एक असा आकाशात तळपत होता आणि दुसरा, अरे कुठं म्हणून काय विचारतो, शिवनेरीचा किल्ला, लखुजीराव जाधवाची लेक आहे, जिजाऊ नाव आहे. दिवस आहे 19 फेब्रुवारी 1680. शिववीर चुलचुलू लागला. हा, जय हो.
शिववीर सुलसुला हगला, शिववीर सुलसुला हगला, कंटका त्याला काही दिशाला, नीचा अधमांचा केला संहार, नीचा अधमांचा केला संहार. हटविला पृथ्वीचा भूभार, हटविला पृथ्वीचा भूभार. रक्षिले गो ब्राह्मणानी बार जी, रक्षिले गो ब्राह्मणानी बार जी, रक्षिले गो ब्राह्मणानी बार जी, जी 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 जी. मावळे पेटावे लागले. छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला. जिजाऊ मासाहेबांना शिवाला रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या, बजरंग बलीच्या, अभिमन्यूच्या गोष्टी सांगितल्या. 10-12 वर्षाचा शिवबा, त्याला मनामध्ये वाटायचं, मी होईल अर्जुन, मी होईल अभिमन्यू, मी निर्माण करील राज्य, आपलं राज्य स्वराज्य निर्माण करील. आणि पहाडा पहाडातल्या मावळ मराठ्यांना गोळा केला. तानाजी मालुसरे आहे, येसाजी कंक आहे, नेताजी पालकर आहे, महादजी पानसंबळ आहे. मावळे शिवबाकडे यायचे आणि म्हणायचे, राज, काहीतरी कामगिरी सांगावं. आग नुसतं कचकच करता या. असं वाटतं आता जावं इजापूरला आणि बादशाच्या टाळक्यात तलवारीची मूठच हाणून यावं. तेव्हा शिवबा त्यांना म्हणायचा, अरे, तुम्हाला कुणाच्या तरी आशीर्वादाची गरज आहे. आशीर्वाद कुणाचा घ्याल? वो काल नहीं महाकाल है, देव नहीं महादेव है. आणि मग रायरेश्वराच्या पायथ्याशी महादेवाच्या पिंडीच्या समोर 13-14 वर्षाचा शिवबा वीरासनात बसला. डाव्या हाताची करंगळी पुढे आली, खसकन कट्यार उपसली, कचकन करंगळी कापली, टप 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 टप, लाल भडक गरम गरम उष्ण रक्ताची धार लागली. त्या रक्ताला शंकराच्या पिंडीला साक्षीला ठेवलं आणि प्रतिज्ञा घेतली, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. माझ्या राजानं स्वराज्याची प्रतिज्ञा घेताना रक्त सांडलं, पण आयुष्यातला पहिला किल्ला रक्ताचा एकही थेंब न सांडता घेतला. कोणता? तोरणगडी तोरण बांधले. जय हो. तोरणगडी तोरण बांधले, तोरणगडी तोरण बांधले, छापे घातले, हाती घेतले, सुभे कल्याण जिंकला पार.
सुभे कल्याण जिंकला पार, सुभे कल्याण जिंकला पार.
बाजी घोरपडा मारला ठार.
बाजी घोरपडा मारला, बाजी घोरपडा मारला.
आदिलशहाचा पडा सरदार जी, आदिलशहाचा पडा सरदार जी, आदिलशहाचा पडा
सरदार जी, जी, जी.
शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकायचा आहे ना, जरा कान उघडे ठेवून ऐका. आवाज थोडा हळू येतात बोलत असताना. हा इतिहास जरा कान उघडे ठेवून ऐका. छत्रपती शिवाजी राजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630, मृत्यूची तारीख 3 एप्रिल 1680. 50 वर्षाचं आयुष्य. 14व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. 36 वर्ष स्वराज्यासाठी दिले. 352 गडकोट निर्माण केले. 289 युद्ध लढले. एकाही युद्धात कधीही न हरणारा जगाच्या पाठीवरचा एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज. टाळी वाजवली ना, आता कान उघडे ठेवा. छत्रपतींनी 289 युद्ध केले, एका युद्धात हरले नाही. पण दुर्दैवाची गोष्ट ही आहे, त्या 289 पैकी 200 युद्ध राजांनी आपल्याच लोकांच्या विरोधात लढले. आपलेच हरामखोर, आपलेच पाय ओढणारे. हा बाजी घोरपडे कोण आहे? हिंदू आहे. मंबाजी भोसले हिंदू आहे. चंद्रराव मोरे हिंदू आहे. झुंजारराव घाटगे हिंदू आहे. नागोजी माने हिंदू आहे. सूर्याजी पिसाळ हिंदू आहे. खंडोजी खोपडे हिंदू आहे. जसवंतराव पालवणीकर हिंदू आहे. मोहिते मामा हिंदू आहे. याच्याही पुढे जाऊन सांगतो, शिवाजी महाराजांना 6 मुली होत्या. त्या 6 मुलींपैकी शिवाजी राजांचे सख्खे 5 जावई मरेपर्यंत शिवाजी राजांच्या विरोधात लढत होते. फक्त एक जावई त्यांच्या बाजूने होता, नाव होतं हरजी राजे महाडिक. 289 पैकी 200 युद्ध आपल्याच लोकांच्या विरोधात लढावे लागले. ते जर लागले नसते तर फक्त महाराष्ट्र नाही, फक्त भारत नाही, अख्ख्या जगावर एक झेंडा फडकला असता, रंग असता भगवा, दुसरा रंग दिसलाच नसता. पण झालं नाही का? आपलेच हरामखोर, आपल्यालाच तंगड्या ओढायची सवय आहे आणि म्हणून नाही झालं. बाजी घोरपडे मेला, आदिलशाहची ताकद निम्यानं कमी झाली. आदिलशाह वेडा झाला. शिवाजीला पकडायला पैजेचा विडा ठेवला. विजापूरचा शाह झाला वेडा. जय हो. विजापूरचा शाह झाला वेडा, विजापूरचा शाह झाला वेडा, लागली पीडा, पैजेचा विडा मांडला भरून दरबारा,
मांडला भरून दरबारा, मांडला भरून दरबारा.
आमंत्रण बडे बडे वीरा,
आमंत्रण बडे बडे वीरा, आमंत्रण बडे बडे वीरा.
उंदीरा डोंगराचा धरण्यास जी, उंदीरा डोंगराचा धरण्यास जी, उंदीरा डोंगराचा धरण्यास जी, जय भवानी, जय भवानी, हर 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 महादेव. पैजेचा विडा ठेवला, चालू ठेवा. आणि आता सगळे सरदार माना खाली घालून उभे आहे. दरबारात पैजेचा विडा आहे. आवाज घुमला, कौन है वो नारा तकबीर को बुलंद करने वाला मुजाहिद, जिसने अजमत शाही को ललकारा है? दारुल बुत शिकन, दारुल कुफ्र शिकन, कातिले मुतमर्दिदान, कौन पकड़ कर लाएगा शिवा को? शिवा गद्दार दक्खन, कौन पकड़ कर लाएगा? पण एकही जण शिवाजी राजांना पकडायला तयार होत नव्हता. सगळे मुसलमान सरदार खाली माना घालून उभे, एक दुसऱ्याच्या कानात म्हणताय,
अल्लाह, मैं तो नहीं पकड़ूंगा. क्यों? क्योंकि वो जमीन के नीचे से चलता है. कोई कहने लगा पानी के ऊपर से आता है, कोई कहने लगा हवा में उड़ता है, अल्लाह, वो तो गायब भी हो जाता है.
कोई कहने लगा <laughs> शिवा को पकड़ने के लिए कोई तैयार नहीं था. आणि मग अशा वेळी एक पहाड, ज्याची उंची 7 फूट 3 इंच आहे, ज्याचं वजन 280 किलो आहे, हा तो चालत आला विडा उचलायला. कोण? अफजल खान भट्यार बलवान. जय हो. अफजल खान भट्यार बलवान, अफजल खान भट्यार बलवान, झाला देहभान, लागला बाण, उचलला विडा भले शाबास,
उचलला विडा भले शाबास, उचलला विडा भले शाबास, विडा भले शाबास.
शाहीर शिव छत्रपतींचा धाक,
शाहीर छत्रपतींचा धाक,
शाहीर शिव छत्रपतींचा धाक.
शाहीर छत्रपती शिवांचा धाक.
प्रतापगडाच्या गातो युद्धासनी, प्रतापगडाच्या गातो युद्धासनी. जय भवानी. हे बोल मराठी खेळती ज्यांच्या ओठी, हे बोल मराठी खेळती ज्यांच्या ओठी, ते सर्व मराठे आम्ही 5.5 कोटी.
हे सर्व मराठे आम्ही 5.5 कोटी, हे सर्व मराठे आम्ही 5.5 कोटी.
ऐक्याची शपथ घेऊया काय मग खोटी, ऐक्याची शपथ घेऊया काय मग खोटी, दावून कधी काळी ते दैन्य भाळी ते दिस सोन्याचे भविष्या पोटी जिराजी, भविष्या पोटी जिराजी, भविष्या पोटी जिराजी,
भविष्या पोटी जिराजी.
हे राज्य मराठी नागपुराहून गोव्यापर्यंत, गोव्यापर्यंत, राज्य मराठी नागपुराहून पर्यंत, गोव्यापर्यंत, अन पैठण इकडे पसरे तिकडे दर्यापर्यंत, दर्यापर्यंत पसरे
दर्यापर्यंत, दर्यापर्यंत, दर्यापर्यंत.
हा दगड फुलांचा मर्द मराठी देश, हा दगड फुलांचा मर्द मराठी देश, कधी कोंडा खाया अंगी फाटका वेश, कधी
कोंडा खाया अंगी फाटका वेश, कधी कोंडा खाया अंगी फाटका वेश.
परी नसा नसातून संचरतो आवेश, परी नसा नसातून संचरतो आवेश. स्वातंत्र्य देवीचे भक्त उसळते रक्त, इमानी संत साक्ष परमेश. जिराजी
साक्ष परमेश जिराजी, साक्ष परमेश जिराजी.
परिमळा माझी कस्तुरी, परिमळा माझी कस्तुरी, फुलात फुल मोगरी. जिरा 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 जी जिरा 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 जी जिरा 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 जी जिरा जिरा जी. तुकोबाची भाव पंढरी, तुकोबाची भाव पंढरी, ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी, ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी, तुकोबाची भाव पंढरी, ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी. इथे कडे कपारी मधून घुमली शाहिरी जी, जी, घुमली शाहिरी जी, जी, घुमली शाहिरी जी, जी, घुमली शाहिरी जी, जी, जी. जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
अफजल खान, अफजल खान स्वतःबद्दल म्हणून घ्यायचा, गर्र अर्ज सिपहर कुनद अला फजल फुजला फजल अफजल बजाय तस्वी आबाज आयत अफजल अफजल. या 32 दाताच्या बोकडाला माझ्या छत्रपतीने टर्र दिशी पोट फाडून कोथळा बाहेर काढला. माय बाप हो, हा मर्डर कसा झाला माहिती आहे? शिवाजी महाराज म्हणजे मॅनेजमेंट गुरु आणि मॅनेजमेंटचे काही प्रिन्सिपल्स असतात. कोणते असतात माहिती आहे? Planning, organization, direction and control. या चारही गोष्टी असणारा जगाच्या पाठीवरचा एकमेव राजा, नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. ऑर्गनायझेशन मध्ये काय येतं? ऑर्गनायझेशन मध्ये येतं मॅन, मशीन अँड मटेरियल. कोणत्या वेळी कोणता माणूस कोणत्या कामाला किती वेळासाठी वापरायचा याची अक्कल असणारा एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज. अरे, तुम्हाला माहिती आहे?